खानापूर आम आदमीच्यावतीने डाॅ अंजली निंबाळकरांचा जोयडा तालुक्यात प्रचार. खानापूर सुहास पाटील. कारवार लोकसभा मतदारसंघाच्या व खानापूरच्या माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर यांच्या प्रचारासाठी खानापूर तालुका आम आदमी पक्षाच्या वतीने अध्यक्ष भैरू पाटील यांच्या नेतृत्वाखाली रविवारी जोयडा तालुक्यातील कुडलगाव तसेच तेरगाव अशा अनेक गावांना पायी प्रचार करून काँग्रेसच्या कारवार लोकसभा उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर यांना प्रचंड मतांनी निवडून द्या. सध्या कर्नाटकात काँग्रेसच्या 5 गॅरंटी योजना प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवली आहे. या योजनेचा कायमस्वरूपी लाभ व्हावा यासाठी डॉक्टर अंजली निंबाळकर यांना प्रचंड मतांनी निवडून द्या, असे आवाहन खानापूर तालुका आम आदमीचे अध्यक्ष भैरू पाटील यांनी केले. यावेळी भैरू पाटील सह वाघू पाटील, गंगाराम पाटील, माळू शिंदे, जयवंत पाटील, नामदेव पाटील, बाबू बावदाने सह अनेक गवळी समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्ते, मी भैरू वाघू पाटील, धनगर गवळी समाज उपाध्यक्ष, कर्नाटक राज्य. आज आम्ही जोयडा तालुक्यातील तेरेगाळी या गावामध्ये आलेलो आहे आणि आमच्यासोबत आमच्या समाजाचे प्रमुख नेते आमच्या सोबत इथं उपस्थित आहेत. तरी सध्या लोकसभेचं इलेक्शन 2 दिवसावरून थांबलेलं आहे आणि आम्ही आमच्या कारवार लोकसभेचे उमेदवार डॉक्टर अंजलीताई हेमंत निंबाळकर यांचा प्रचार करत आहोत आणि त्यांना सर्व तालुक्यातून भरपूर पाठिंबा मिळालेला आहे. आणि ह्याची कारणं म्हणजे जे राज्यसभा इलेक्शनला काँग्रेस सरकारने ज्या गॅरंटी दिलेल्या होत्या त्या सर्व गॅरंटी पूर्ण केलेल्या आहेत. आणखी ज्या 2019 साली ज्या भाजप सरकारने गॅरंटी दिलेल्या होत्या त्या पूर्ण केल्या नाहीत. त्यांनी खोटी आश्वासनं देऊन त्यांनी फक्त 5 वर्ष राज्य तेवढं केलेलं आहे. त्याच्यासाठी संपूर्ण जनतेचा विश्वास हा काँग्रेसवर बसलेला आहे आणि ह्या वेळेला इंडिया अलायन्सचे उमेदवार डॉक्टर अंजलीताई हेमंत निंबाळकर यांनी भरपूर मताच्या फरकाने विन होणार आहेत आणि आमच्या संपूर्ण समाजाचा पाठिंबा पण त्यांना आहे, एवढं सांगतो व इथं थांबतो. जय हिंद.